सोलापूर मध्यचे भाजपचे आमदार देवेंद्र कोठे हे आपल्या मतदारसंघातील कामाबद्दल अतिशय जागरूक असल्याचं पाहायला मिळत आहे. DPDC बैठकीत त्यांनी समांतर पाईपलाईन विषयावरून महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासमोर खरडमपट्टी केली होती. आता कोठे यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना इम्प्रेस करत सोलापूरकरांसाठी एक मोठं काम केलं आहे. सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय अर्थात सिव्हिल रुग्णालयात MRIचा प्रश्न कायम होता. सध्या कार्यरत असलेली जुनी MRI machine 12 वर्षे जुनी होती. त्यात वारंवार बिघाड होत असल्याने रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. हा प्रश्न कोठेंनी मार्गी लावला. त्यांनी अजित पवारांकडून नव्या MRI मशीनच्या मंजुरी करून घेतली आहे. यामुळे सिव्हिलमध्ये नवीन MRI machine लवकरच येणार आहे. सोलापूर जिल्ह्यासह धाराशिव आणि लातूरचे रुग्ण सिव्हिलमध्ये उपचारासाठी येतात. तिथे MRIची सुविधा व्यवस्थित मिळत नव्हती. सोलापूर शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे यांनी राज्यस्तरीय नियोजन समितीच्या बैठकीत हा मुद्दा लावून धरला आणि सोलापूरच्या सिव्हिलसाठी नवे MRI machine मंजूर करून घेतले. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि वित्त व नियोजन मंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली पुणे विभागीय आयुक्त कार्यालयात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला ग्रामविकास मंत्री आणि सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्यासह विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.